प्रत्येक वस्तूचं शोषण शोषण करून केलेला विकास हा खरा विकास नाही. निसर्गाने जी देण दिली आहे त्या निसर्गाने दिलेल्या देणचा उपयोग करून घेऊन व्यक्ती, परिवार, गाव स्वावलंबी कसे होतील असा विचार होणं गरजेचं आहे. त्यासाठी सोलर आहे. सोलर सिस्टम एक काळाची गरज आहे.
नमस्ते, मी अ, सोपान घाणे, प्राचार्य, श्री संत निळोबाराय विद्यालय, राळेगन सिद्धी. आमच्या या ग्रामीण भागातील शाळेमध्ये एक अभिनव असा उपक्रम राबवला गेला, ज्याच्या अंतर्गत शाळेच्या वरच्या भागामध्ये सौर विद्युत यंत्रणा बसवण्यात आलेली आहे आणि त्याचा फायदा असा होणार आहे की शाळेला दरमहा कमीत कमी वीस ते बावीस हजार रुपयाचे जे विद्युत बिल आहे ते पूर्ण आता झिरो होणार आहे. शाळेला जोडूनच शाळेचं वसतिगृह आहे, जिथे पाचशे विद्यार्थी रोज राहत असतात, शिक्षण घेत असतात, तिथेही हा प्रकल्प बसवण्यात आलेला आहे. विद्युत प्रकल्प हा आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या प्रयत्नातून आणि महापारेषण तर्फे हा विद्यालयाला मिळालेला आहे. अण्णांनी आयुष्यभर समाजसेवा करतानाच वृक्ष लागवड आणि वृक्ष संगोपनाचं एक खूप मोठं काम केलेलं आहे. जेव्हा आपण ही सौर विद्युतचा वापर करतो त्यावेळेस अनेक झाडं कत्तल होण्यापासून वाचतात. हे जे सोलर सिस्टीमचं काही काम केलं जात आहे ते काम करणारी company Suryatech solar system limited Pune, त्यांनी हे खूप छान पद्धतीने व्यवस्थित करून दिलेलं आहे.
नमस्कार, मी सचिन चौधरी, व्यवस्थापक, सूर्याटेक सोलार सिस्टीम्स प्रायव्हेट लिमिटेड. आमचे कंपनीचे मालक मुकुंद कमलाकर हे महाव्यवस्थापक आहेत आणि सूर्याटेक सोलर सिस्टीम ही कंपनी पंचवीस वर्षे जुनी आहे. तर हा पूर्ण प्रकल्प देवेंद्र साहेबांच्या पाठिंबानुसार आणि अण्णासाहेब हजारेंचा महत्त्वाकांक्षा जो प्रकल्प हा पण हाती घेतला आहे, यामध्ये महापारेषण यांनी जी आपल्याला मदत निधी मंजूर केलेली आहे ती आहे जवळपास साडेचार कोटी. यामध्ये आपण पाचशे साठ किलोवॅट सौर प्रकल्प शिवाय एकशे पन्नास सौर पथदिवे आणि जागोजागी चौकात जे सोलर हायमास्ट आपण बसवणार आहोत ते असे पाच सहा मीटर उंचीचे आणि अकरा हायमास्ट हे नऊ मीटर उंचीचे त्या ठिकाणी बसवणार आहोत.
तीन जून रोजी महापारेषणकडनं कामाची मंजुरी मिळाली आणि आज चार ज्या नमूद केलेले ठिकाणं आहेत त्या ठिकाणी एकशे पाच किलोवॅट सोलर सिस्टीम बसवून झालेली आहे. अन्न प्रक्रिया केंद्र ज्याच्यामध्ये तीस किलोवॅट सोलर सिस्टीम आपण बसवली. संत निलोबराय विद्यालय या ठिकाणी पंधरा किलोवॅटची सोलर सिस्टीम, व्यायामशाळा, गिरणी आणि हॉस्टेल या ठिकाणी वीस किलोवॅट सोलर सिस्टीम, नवीन ग्रामपंचायत ऑफिस या ठिकाणी पंधरा किलोवॅट.
अनेक वर्षापासून सोलरचा उपयोग करतो आणि त्याचे रिझल्ट आम्हाला मिळाले. हे पाहता बोर्ड आहे मागे, ते कधी बसवलं? पाच वर्षापूर्वी आम्ही हे सोलरचा उपयोग केला. त्याचा उपयोग केल्यामुळं आम्हाला अनुभव मिळाले आणि मग या अनुभवाच्या द्वारे या वेळेला आम्ही अनेक सोलरचे उपकरणं बसवायचा विचार केला.